मन आणि हृदय सगळं तिकडे आहे, पण ही लोक मला जाऊ देत नाहीत ना ऑस्ट्रेलियाला.
की वयाच्या चौदाव्या वर्षापासनं ते वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत लोक याच्यामध्ये अडकले.
शेजारी पाजारी घडतं पण आपल्याला सांगावंसं वाटत नाही आणि ती आम्ही चित्रपटात मांडली.
जर तुम्हाला प्रेम असेल तर ते तुम्ही लग्नापर्यंत घेऊन गेला पाहिजे.
येस.
मित्राची गर्लफ्रेंड असेल तर त्या मुलीकडे ना हे बहीणच्या नजरेनेच बघतात. वहिनी आणि बहिणी, हा ती वहिनी आणि बहिणीच्या नजरेनेच बघतात.
वहिनी, ती वहिनी होती त्यांची.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. तीन अतरंगी मित्राची भन्नाट कहाणी आणि त्यात मैत्रिणींची वेगळी साथ, असंच सगळं घेऊन आलंय ambat shaukin आणि त्यातली धमाल कमाल एक स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. कसे आहात सगळे?
मस्त मजेत.
कडा
पहिले सगळ्यात आधी इथूनच विचारेल, काय म्हणतंय ऑस्ट्रेलिया?
अरे, Australia is very beautiful, पण ही लोक मला जाऊ देत नाहीत ना ऑस्ट्रेलियाला. हा,
पण सारखं तिकडे येणं जाणं जाणं कसं सुरू आहे सगळं आता तो प्रवास?
खूप डिफिकल्ट आहे हा ये जा करणं. मी मी त्याला मगाशी पण म्हणाले की मी मुंबई पुण्यासारखं भारत ऑस्ट्रेलिया करते, तर खूप डिफिकल्ट आहे.
ऑस्ट्रेलिया.
मी अजिबात असं म्हणणार नाही की नाही, पण असे चांगले मित्र असतील जे काम सांभाळून पण जायला देतील तर मग हरकत नाही. Any time I can do that.
नाही पण आणि ते हे म्हणून पण चांगलं आहे ना की एक ब्रेक मनाचा चांगला, की खूप काम आणि डायरेक्ट ऑस्ट्रेलिया.
मन मन आणि हृदय सगळं तिकडे आहे.
हो.
एक्झॅक्टली ना, मग तर ते दोन्ही ब्रेक, चांगला ब्रेक म्हणून तुझ्याकडे युटिलाइज होऊ शकतो ना.
बरोबर, करेक्ट करेक्ट.
आम्ही फार फार तर ब्रेक म्हणून वैशालीत जातो की बाबा एकीकडे मॅगीच खायला जातो, असे आमचे ब्रेक असतात.
बर,
तुझा ब्रेक ऑस्ट्रेलिया, किती मन फ्रेश होत असेल असं.
हो हो, बरोबर आहे.
पण मन आणि हृदय जे तिथे आहे, सो ह्या चित्रपटाची जेव्हा आलं बोलवणं आणि जेव्हा इथे आली, शूटिंग वगैरे सुरू होतं, जेव्हा कळालं त्या चित्रपटाबद्दल, तेव्हा तिकडनं काय, नवऱ्याकडनं काय रिस्पॉन्स होता आणि त्याने काय, म्हणजे असं असतं ना की कॉम्प्लिमेंट्स वगैरे?
हा, हे मलाही ऐकायचंय, हे मलाही ऐकायचं.
येस.
नाही, ह्या सिनेमाबद्दल ना मला आठवतंय की माझं लग्न ठरलं होतं फेब्रुवारीत आणि ह्याने मला विचारलं डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान.
हां.
एक्झॅक्टली.
सो सिद्धेशला, आमच्या यांना माहीतच नव्हतं. त्यांना असं वाटलं की मी काही शूट घेणार नाही आणि मी लग्नाच्या तयारीत लागेन. आणि नेमकं आमचं ठरलं मी हा सिनेमा करणार. सो त्याचं झालं की अरे तू आत्ता सिनेमा घेतलायस? म्हटलं हो, मी सिनेमा घेतलाय, मी शूट करते. सो अगदी सिनेमाच्या पहिल्या दिवसापासून सिद्धेश यांना माहीत होतं की मी हा सिनेमा करते. मग शूटला मी गेले. मग आमचं कसं नवीन दिवस होते ना ते, एक सगळं गुडी गुडी असं.
येस, गोडी गोडीच.
मग मी सेटवर मग मी सेटवर आजारी झाले, मला ताप आला अँड ऑल that. मग मग त्याचे असे फोन यायचे की अगं तुला बरं नाही आहे आणि तू एकटी आहेस आणि तसं सगळं झालं. आणि मग आठवत आहे ना तुला मी आजारी होते ते?
हो, आजारी होते.
आम्ही
व्हिडिओ कॉल वगैरे तुमचे चालू असायचे.
चालू असायचे.
हो.
हा, महिन्यावर लग्न आहे.
गोड गोड लागले
पण तो सगळ्या प्रोसेसमध्ये Siddhesh was aware of it, कारण मी जेव्हा लग्न झाल्यानंतर ऑस्ट्रेलियाला गेले तेव्हा ह्यांचं एडिट सुरू झालं
हो
येस.
आणि मग अक्षय मला व्हिडिओ कॉल करायचा की हे बघ असं दिसतंय, हे बघ असं दिसतंय.
हो हा होत आहे, राईट.
सो त्यावेळेस सिद्धेश पण तिकडे होता.
येस.
तर सिद्धेशला ही सगळी प्रोसेस माहिती आहे आणि फायनली आता फिल्म रिलीज होते. I am just sad की जूनमध्ये तो नसणार आहे इकडे, तो ऑस्ट्रेलियात असणार आहे. He won't be able to watch the film. पण पुढे बघेल.
पण मी त्याला एकदा परत एकदा कन्व्हिन्स करेन माझ्या पद्धतीने.
येस.
प्लीज तू कन्व्हिन्स करू शकतोस.
पण
डेफिनेटली
<laughs>
पण आता कळालं ते हा ना जे कास्टिंग करताना होतं ते ह्या सगळ्यासाठीच होतं.
यासाठीच होतं. हा, असं असू शकतं नाही ना,
नाही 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 ते ते वेगळं, प्रोफेशन वेगळं आणि ते वेगळं. पण
पण तो खूप असं म्हणेल या जॉनरचा सिनेमा मी पाहिलाच नाही pooja sawantचा असा. सो हा जॉनर आणि आपण नवीन काहीतरी करतो ही एक्साइटमेंट असणारच. पण हा जॉनर निवडताना पूजाच्या डोक्यात किंवा मनात काय विचार होते तेव्हा?
या सिनेमाची स्टोरी जेव्हा मला ऐकवली गेली ना तेव्हा मी रेडी झाले. <laughs> म्हणजे अक्षयचा फोन कॉल ते स्टोरीचं नरेशन, ह्यामध्ये जो काही वेळ गेलाय तो अक्षय सांगेल तुम्हाला. पण स्टोरी ऐकल्यानंतर मी रेडी झाले. मग मागे फिरणं नव्हतं माझ्यासाठी, कुठलाही पश्चाताप नाही, रिग्रेट नाही. Even today I am saying this, कारण का स्टोरी इतकी कमाल आहे या सिनेमाची. या सिनेमाच्या नावावर जाऊ नका, या सिनेमाच्या पोस्टरवर किंवा जे काही मे बी आम्ही प्रमोट पण वेगवेगळ्या रील्समधून आम्ही करतोय त्याच्यावरही जाऊ नका. You have to watch the film. आणि त्या विश्वासापोटीच मी हा सिनेमा एक्सेप्ट केलाय. सो ज्या प्रेक्षकांचा माझ्यावर विश्वास आहे त्या प्रेक्षकांना मी सांगेन की ह्या सिनेमाच्या पोस्टरवर मी तुम्हाला दिसते तर थोडाफार विश्वास ठेवा आमच्यावर, आम्ही तुम्हाला एंटरटेन तर करणारच आहोत.
येस, पण जसं नावावर जाऊ नका, नावावरून वाद झालेले हे तर तुम्ही मगासपासून सांगता, पण जेव्हा तुझ्याकडे हे नाव आलं की आंबट शौकीन, तेव्हा तुझ्या मनात काय होतं तेव्हा?
खूप खूप. अक्षय प्लीज ह्याचं उत्तर दे.
<laughs> म्हणजे तिथपर्यंत गेलेलं का सगळं?
हा, म्हणजे ती नावाला तर एक तर ती तयारच नव्हती की आंबट शौकीन नकोच नाव वगैरे. तर तिला मग सांगितलं की ते एक मेटाफर म्हणून यूज केलंय की आंबट शौकीनपणा जो प्रत्येकातला असतो तो बाहेर काढण्यासाठी, आपण त्यांना सावधान म्हणण्यासाठी हे शीर्षक फार महत्वाचं आहे. तरी पण ती थोडा तिचं उन्नीस बीस चालू होतं. तिचंच असं नाही, सगळ्याच कलाकारांचं, मोनाचं, पार्थचं, या आंबट शौकीन नावावरनं आम्हाला खूप जास्त त्रास झालाय मला आणि निखिलला. पण तेवढंच चांगलं आहे की ते तेवढे समंजस पण आहेत की त्यांनी नाव प-, प्रथम दर्शनी ते दिसतं ते योग्य वाटत नाही, पण त्याच्या मागे जो सबटेक्स्ट आहे की त्यांना सावधान म्हणण्यासाठीची ही फिल्म आहे.
येस.
सो हां, मग ते म्हणल्यानंतर त्यांनी लगेचच टिकमार्क दिलं सगळ्यांनी, नाहीतर नाव आणि सगळ्याच गोष्टी खूपच डिफिकल्ट होत्या.
पण अक्षय, भूमिकेविषयी काय सांगायला आवडेल? कारण
माझ्या
मग
हा हा नाही नाही हो नाही नाही म्हटलं हे- हा वेगळाच प्रश्न आला इतक्या वेळचा म्हणून.
हो, कारण की नेहमी आम्ही अशाच जॉनरमध्ये पाहिल्यावर प्रत्येक भूमिकेत एक वेगळेपण असतं आणि प्र- प्रत्येक भूमिकेतून एक वेगळा संदेश आपण देत असतो.
हं.
सो या भूमिकेत काय असेल?
हो, या भूमिकेमध्ये असं आहे की अ, समाज समाजामध्ये खूप सारी मुलं असतात आणि खूप सारं तरुण असतं की जे काही तरुण आहे ते पूर्ण वाहवत गेलेलं आहे आणि काही तरुण आहेत जे बरोबर त्या रेषेवर आहेत, म्हणजे कधी इकडं पण नाही आणि तिकडे पण नाही, त्यांना माहिती आहे, भान आहे समाजाचं, एकंदरीत त्यांचं, त्यांच्या अस्तित्वाचं आणि अ, आसपास असणाऱ्या लोकांचं. हे भान ठेवून समाजात वागणारी, समाजाला काही देणं लागणारी किंवा देऊ पाहणारी अशी लोक जी अ, प्रत्येक समाजामध्ये असतील तर तो समाज नक्कीच सुरक्षित राहील. अशी ती मुलं ज्यांचं शिक्षण, ते कसे कपडे घालतायत, ते कसे बोलतायत, कसं वागतायत, हे सगळं बाजूला राहतं आणि ते समाजाप्रती काय करतायत हे फार महत्त्वाचं ठरतं. अशा काही लोकांची कामं मी, निखिल आणि किरणनी केलेली आहेत.
वा, खूप छान. पण आता दिग्दर्शकांनाच विचारेल, या चित्रपटाचा विचार येणं आणि ते आपण उतरवणं आणि ते आता प्रेक्षकांसमोर आणणं हा एक प्रवास असतो आपला.
प्रवास
सो ही सुचलीच कशी कथा?
नाही, प्रत्येक दिग्दर्शकाचं एक स्वप्न असतं की आपला पहिला चित्रपट असेल ना तर तो खूप उत्तम बनवावा, त्याची उत्तम स्टोरी असावी, त्याच्यामध्ये उत्तम स्टारकास्ट असावी. तर मला ह्या तिन्ही गोष्टी आहे ना एकत्र ह्या सिनेमामध्ये मिळाल्या. म्हणजे टचवूड नाही का, मी लकी आहे खूप नाही का.
मला वाटलं आता काय टच करतो,
नाही,
इथे सगळं इथे सगळं स्पंजच आहे, म्हणलं आता हा
इथं इथंच ह्याच्या ह्याच्या डोक्यामध्ये ना सारखे असे आंबट विचार चालू असतात, म्हणून हा लगेच तरी शिफ्ट केला गिअर, पहिल्या गिअरवर डायरेक्ट पाचवा गिअर <laughs> असं झालं.
ओके.
नाही, जोक जोक सपाट. तर आमच्या मित्राबद्दल हा किस्सा घडलेला होता लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये. तर त्या पिरियडमध्ये आम्ही दोघं जण त्याच्याकडे जेव्हा भेटायला गेलो त्यावेळेस त्याने आम्हाला सांगितलं की बाबा माझ्याबरोबर हे असं स्कॅम झालेलं आहे, तर मी आता काय करायला पाहिजे याच्यामध्ये. तर मग आम्ही दोघांनी त्याला दोघांनी बाहेर काढलं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि बाहेर काढल्यानंतर तो म्हटला की मी जर तुम्ही दोघं जण नसले असते तर मी हा आत्महत्याचाच मार्ग निवडला असता या सगळ्या पिरियडमध्ये.
हो.
मग मी म्हटलं बाल्या हे सगळं अवघड आहे, आपण आता एक गोष्ट केली पाहिजे, ह्याच्यावरती काहीतरी भाष्य करून बघितलं पाहिजे की काय निघतंय का. तर आम्ही ज्यावेळेस हिस्ट्री काढली या सगळ्या गोष्टीची त्यावेळेस आम्हाला कळलं की वयाच्या चौदाव्या वर्षापासनं ते वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत लोक याच्यामध्ये अडकलेली आहेत.
येस.
सतराशे कोटीची फसवणूक
हा, आणि सतराशे कोटीची फसवणूक झालेली आहे वर्षाला, एक एका
वर्षाला होत.
बापरे.
वर्षाला फसवणूक होते. आणि म्हणजे ते अशा लोकांबरोबर झालेलं आहे ना की जर तुम्ही सोशल मीडियावरती काही सजेस्टेड ॲप्स असतात त्या सजेस्टेड ॲपचा दुरुपयोग केला, जसं की पॉर्नोग्राफी साईट आहे किंवा इतर वेगळ्या कुठल्या साईट्स आहेत, त्याच्यावरती जर तुम्ही सर्च करायला गेलं तर त्यांना ऑटोमॅटिकली हा डाटा पोचला जातो आणि मग ते अशाच लोकांना टार्गेट करतात आणि मग ते लोक घाबरतात पुढं नाव आपलं बदनाम होईल.
हो.
मग काही लोकांना पैशापायी लुटलं जातं, काही लोकांना जे कमजोर हृदयाचे लोक असतात त्यांना डायरेक्टली आत्महत्याचाच मार्ग निवडायला लागतो.
हो. हो.
हा, म्हणजे विविध प्रकार आहे त्याच्यात.
हां
म्हणजे त्या मित्रांनी सांगितलेला तो तर आम्हाला हिट झालाच.
हां.
त्याच्यावर आमचा अजून एक मित्र होता, त्याचं नाव नाही घेत मी. त्याचा किस्सा असा झालेला, त्याला ॲट अ टाइम चार मुली अप्रोच झाल्या होत्या आणि लॉकडाऊनचा काळ, आणि चारही मुली वेगवेगळ्या गोष्टी त्याच्याकडनं करून घेत होत्या. सो आम्हाला हे कळलं रॅकेट आहे.
रॅकेट आहे.
सो काही सोलो आहे, कळलं ना, आणि काही रॅकेट आहेत.
हां.
तर आम्ही लोकांना त्याच्यानंतर दोन महिने पुढचे आम्ही लोकांना पोरींची नावं विचारायचो, मी आणि हा.
कळलं ना पूजा रॅकेट?
आम्हाला एवढं पाठ झालं होतं. तुलाही माहिती असेल जरा जर
पूजा कळलं का?
हो.
जोर दिलास तर. तर काय नाव आहेत ते भाई, ते सगळे एकत्र मैत्रिणी आहेत आठ जणी, आणि त्यांचं रॅकेट चालू आहे. त्याच्यातनं पहिला बाहेर हो.
बापरे!
आठवलं? सो हे किस्से आम्ही त्याच्यात पडल्यानंतर आम्हाला एक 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 गोष्टी कळायला लागल्या की वेगवेगळ्या युक्त्या आहेत ना, की फक्त एक माध्यम आहे, ते कुठल्याही माध्यमातून येऊ शकतात.
माध्यम आहे. हो.
तर ते काय करायच्या मुली, तीन मुली ॲट अ टाइम डेटवर बोलवायच्या, आल्यानंतर दोन जणी येणार ठरवून, आणि तिथं त्याला सगळं उघडं नागडं करणार आणि तिथनं त्याला ब्लॅकमेल चालू करणार.
बापरे!
ही वेगळी युक्ती त्यावेळी आम्हाला कळली.
पण हे जे विषय आहेत ते आत्ता सध्या खूप जास्त घडताना दिसतात.
हा हा
एवढा असा असं बोलेल की खूप टची विषय आहे, म्हणजे खूप असा इमोशनल वाला विषय आहे, पण तो एक कॉमेडी झोनने आपण प्रेक्षकांसमोर आणायचं हे एक धाडस आहे.
हा हो हो
सो हे पेलणं किती अवघड आहे आणि काय काय त्याच्यात घडलंय असं मला विचारायला आवडेल.
तुला सांगू का, म्हणजे ह्याच्या आधी मी ऍक्टिंग करायचो आणि ऍक्टिंग करताना मला काय वाटायचं की बाबा ऍक्टिंग हे सोपं आहे आणि आपल्याला कामं मिळत जातात, थोडा स्ट्रगल आहे, कामं मागायला लागतात, कामं करायला लागतात, ते मिळ मिळत मिळत गेले.
हो. येस.
पण ज्यावेळेस आम्ही दोघं जणांनी दिग्दर्शन करायचं ठरवलं आणि हे सगळ्या गोष्टीमध्ये पडायचं ठरवलं, तर लेखनापासनं ते आत्तापर्यंतचा जो स्ट्रगल आहे, म्हणजे आत्ताही मला फोन आला होता दहा स्टँड पोहोचल्यात का म्हणून नाही का तिथं थिएटरमध्ये. तर म्हणजे हा जो स्ट्रगल आहे, ज्यावेळेस आपल्याला वाटतं ना, पण मी ह्याला एक उदाहरण सांगितलं की ज्यावेळेस आपण ऍक्टिंग करतो, म्हणजे मी ऍक्टिंग करत होतो त्यावेळेस मला वाटत होतं की आई ग, आपल्याला थोडीशी जखम लागली की नाही का झाली तर आपण म्हणतो की आई ग, पण त्यावेळेस आपल्याला काही एवढं वाटत नाही. पण ज्यावेळेस आपल्याला मोठा धक्का बसतो आणि काहीतरी होतं त्यावेळेस आपण म्हणतो बाप रे, तर ती बाप रे ही सिच्युएशन माझ्याबरोबर आत्ता झालेली आहे. आणि त्याच्यामधनं पण आम्ही सगळ्या गोष्टीमधनं हे सगळ्या कलाकारांमुळं, बाकी तंत्रज्ञ लोकांमुळं आम्ही सावरतो आणि चांगल्या पद्धतीने ही फिल्म आतापर्यंत इथं पोहोचत आलेलो आहे आणि अजून चांगलं करेल.
पण हा कॉमेडी जॉनर करावा असं का सुचलं?
कॉमेडी जॉनर म्हणजे म्हणण्यापेक्षा कसं आहे माहिती आहे का, लोकांना एंटरटेनमेंट पण लागतं.
येस.
नुसतंच जर तुम्ही सगळ्या गोष्टीमधनं सोशल मेसेज, सोशल गोष्टी सगळ्या करत गेल्यानंतर लोक एका पॉईंटला बोर होतात.
येस.
म्हणजे तू आमचं प्रमोशन पण आता बघितलं असेल की आम्ही प्रमोशन थोडं अडल्टरी प्रमोशन केलं, पण त्यामागनं पण कारण होतं.
हो.
म्हणजे आंबट शौकीन हे हा जसं म्हटलं की आंबट शौकीन आम्ही नाव ठेवलं तर त्याच्या मागं पण एक कारण होतं.
येस.
आता तू सारखं तीनदा म्हणजे जे पण लोक तरी विचारत तुम्ही आंबट शौकीन नाव का ठेवलं, तुम्ही आंबट शौकीन नाव का ठेवलं, इथंच आमचं प्रमोशन झालं.
बरोबर आहे. Yes.
ह्याच्यामुळे तर तुम्ही आमची पुढची गोष्ट ऐकून घेणार आहे, नाहीतर तुम्ही आमची पुढची गोष्टच ऐकून घेतली नसती.
येस.
म्हणून आम्हाला असं वाटलं की नाही की बाबा थोडं
म्हणजे विषय असा आहे, आंबट शौकीन कोणाला नकोय, पण नावामागची कुतूहल प्रत्येक माणूस
मग कुतूहल तर
Yes.
विचारतोय, असं नाव का? एक्झॅक्टली, मग हेच गोष्ट आहे. शेजारी पाजारी घडतं पण आपल्याला सांगावंसं वाटत नाही, आणि ती आम्ही चित्रपटात मांडली.
Yes.
हा म्हणजे मला काय सांगायचं माहितीये का, की जर आता समजा एखादा माणूस असेल, जर तुमच्या आजूबाजूला असेल तर रोज सतत तुमच्याबरोबर कॉन्स्टंट बोलत असेल, अचानकपणे तो बोलायचा थांबला किंवा तो जर स्टॉप झाला बोलायचा आणि रमायला नाही लागला तुमच्यामध्ये,
घ्या.
हो.
तर तुम्ही जाऊन त्याला विचारा, त्याची विचारपूस करा. काहीतरी मोठं डिसिजन घेण्याच्या ऐवजी नाही का, तिथं जर ते घडणार असेल तर तुम्ही जर ती गोष्ट थांबू शकाल, वाचवू शकाल, तर त्याचं तुम्ही कारणीभूत बना त्या सगळ्या गोष्टीला. म्हणजे मला प्रेक्षकांना सांगायचंय, सावधान व्हा, सतर्क राहा आणि इतरांनाही वाचवा या सगळ्या गोष्टीमधनं.
येस. नक्कीच, नक्कीच. पण आता जे एंटरटेनमेंटचा विषय आला, पार्थ तिथे असतोच, म्हणजे एक मसालेदार असतो पार्थ, भूमिका एक वेगळी असेल.
हा
आणि काय सांगशील की तू असला की एंटरटेनमेंट, मजा मस्ती हे आम्ही बऱ्याचदा ऐकतो की सेटवर असते, या सेटवर किती होती?
नाही, ह्या साईडवर पण मजा मस्ती आणि धमाल सगळी आहेच आहे, सिनेमात पण आहेच आहे. पण ह्याचा आता माझ्यासाठी युनिक पॉईंट हाच आहे की ती सगळी माझ्याकडनं नाही आहे अजिबातच.
वा.
एक पण पंच नाही आहे माझ्या या सिनेमामध्ये. आणि म्हणजे काय असं ठरवून याला विनोद नाही द्यायचा असं नाही, ते कॅरेक्टर्स तसं आहे की जसं सगळ्यांनी सांगितलं की आपल्या आजूबाजूला हे सगळे स्कॅम्स आणि या गोष्टी घडत असतात, तर तसाच हा एक मुलगा आहे जो तसा कमी वयातला आहे, त्याला अजून तो कळत्या वयात आत्ता येतोय. तर त्याच्याबरोबर असं काहीतरी होतं आणि तो फार असा भाबडा आहे, हळवा आहे आणि पटकन त्याला काही काय म्हणतो आपण, नकार पचवता येत नाही पटकन कुठलाही. तर तसा हा मुलगा आहे आणि त्याच्याबरोबर असं काहीतरी घडल्यानंतर त्याला माहीतच नाही ह्याच्यावर आता रिॲक्ट कसं करायचं, हे कोणापाशी बोलायचं आणि काय करायचं. आणि जसं निखिल म्हणला की अशा मुलांना आपण जाऊन बोललं पाहिजे, विचारलं पाहिजे मित्रांना, तर तसा त्याचा एक मित्र त्याला मदत करतो, पण त्यातनं काहीतरी वेगळंच वळण येतं या मुलाच्या गोष्टीला. माझं नाव असतं दिग्या, तर ह्या दिग्याच्या गोष्टीला एक वेगळंच वळण येतं आणि तिथून तो कुठे जातो आणि तिथून मग आमची गोष्ट पुढे जाते म्हणजे त्या दिग्यावरून. तर असं माझं हे पात्र आहे या सगळ्या न बोलणाऱ्या मुलांना रिप्रेझेंट करणारं.
पण असं न बोलणं हे खऱ्या आयुष्यात झालंय की असं न बोलता आलंच नाही एखाद्या मुलीला?
न बोलता?
आलंच नाही एखाद्या मुलीला की नाही असं बोलतो ना आपण, तसं बोलता आलंच नाही एखाद्या मुलीला, असं झालंय खरं?
हा, मुलीला म्हणजे मुलींनी प्रपोज केला आणि मला नाही नाही म्हणतात असं?
असं उलट झालंय का?
अच्छा, <laughs>
एकदा झाले का बऱ्याचदा झाले ते पण सांग.
ओ.
असं हो, असं असं झालंय. म्हणजे मला ते असं नाही डायरेक्ट काय होतं ना की म- मला असं वाटतं बरं का, आता हे असं माझ्यावर सगळे हे नका करू, चिडू नका, पण मला असं वाटतं की मुलींना नाही म्हणायला असं जरा भारी वाटतं की नाही म्हणले मी त्याला, पण मुलांची केस बरोबर आहे ना, <laughs> अरे हा एक फ्लॉन्ट असतो ना एक वेगळा की नाही म्हणल्या त्याला.
हम्म.
पण मुलांचं असं होतं की यार मला जरी नसेल आवडलं तरी आम्हाला नाही म्हणणं अवघड जातं तसं, कारण मुलगी म्हणून आपण डिरेक्टली कसं नाही म्हणायचं ना. तर मग त्याच्या वेगवेगळ्या वाटा आहेत, मग त्या वाटा शोधत शोधत बऱ्याच वेळा नाही म्हणलोय की अं, तिने विचारलं की मग आज भेटूयात का तीन वाजता, चार चार चालेल का चार, आणि मग पावणे पावणे चारला असं की ऐक ना मला असं वाटतं की उद्या सकाळी आपण भेटूयात का, पण नाही भेटलाच नाही.
जाती मुलगी बरोबर, मुलगी जाती बरोबर.
हा हा एक्झॅक्टली. सो इव्हेंच्युअली कळून जातं, मुलगी तेवढ्या मुली तेवढ्या हुशार असतात की त्यांना कळतं अर्थात. पण अं, ते मला असं आवडत नाही की डायरेक्ट नाही नाही मला नाही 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 वगैरे असं करण्यापेक्षा थोडं आपण मऊ हळूहळू बघूयात असं असं केलेलं आहे.
म्हणजे आता सगळ्यांना ते कळेल की पार्थ असा बोलला तर ही त्याची स्ट्रॅटर्जी आहे.
स्ट्रॅटेजी.
नाही, पण आणि मी ऍक्च्युली कौतुक करेन ह्याचं, खूप चांगला मुद्दा आहे
हा.
हा.
हा की आपण डायरेक्ट मुली करतात रे, मुली पटकन नाही म्हणतात, विचार नाही करत समोरच्याचा.
अरे हो रे.
हे मी हे पण मी मान्य करते. पण हा जो मुद्दा तू बोललायस ना की पटकन मुलींना मुलं कदाचित नाही नाही बोलत, सो I appreciate this part.
नाही बोल.
Yes, पण मोनालिसा इतक्या अशा भूमिका वेगवेगळ्या धाटणीच्या ऐतिहासिक पासून साकारल्यात आणि ही एक वेगळ्याच धाटणीची भूमिका जेव्हा वाटेला आली तेव्हा घरच्यांच्या वेगळ्या प्रतिक्रिया, मित्रमंडळींच्या वेगळ्या, स्वतःच्या मनात काय असतं तेव्हा?
मी ambat shaukin अ, सिनेमा करायचं एकच रिझन होतं, ते म्हणजे हे दोघं अक्षय आणि निखिल. कारण मी माझ्या पात्राविषयी काहीच त्याला विचारलंच नाही की काय पात्र आहे, आणि हा माझ्या इंडस्ट्री फिल्म इंडस्ट्रीमधला पहिला सिनेमा असा आहे आणि पहिला अनुभव आहे.
पहिला.
कारण निखिलने आणि मी आधी काम केलं आहे आणि तिथे मी प्रत्येक सीनच्या वेळेस असायचं की एकदा तरी दिग्दर्शकासोबत बसूया, मला एकदा तरी सांगा मी कुठे कमी पडते का, हे त्यालाही माहिती आहे. पण ह्या सिनेमा असं झालं की मी त्याला कधी मानधन पण नाही विचारलं. फक्त एकच गोष्ट आहे, मी जे काही पैसे त्याला म्हणाले त्यात त्यांनी एकदाही हो काय नाही काय, आमचे निर्माते खूप चांगले आहेत, त्यांनी लगेच ते देऊन टाकले, त्यांनी काही पुढे डबिंग बिबिंग ठेवलं नाही, त्याच दिवशी सगळं क्लिअर करून टाकलं.
वा,
सो त्याच्यामुळे खूप अ, चांगला अनुभव होता हा सगळा माझा. आणि घरी सांगायचं म्हणजे आम्ही पोस्टर येईपर्यंत एकच होतं त्या दोघांना, एकच रिक्वेस्ट आहे, ह्याचं टायटल चेंज होऊ शकतं का असं.
चेंज होऊ शकतं का?
सो तो म्हणायचा की नाही. आणि मग नंतर मी आणि पार्थ बोलल्यानंतर आम्हाला असं झालं की आमच्या दोघांचंही एकच मत आहे ह्याच्यावरती. नंतर मी नंतर पूजाला भेटल्यानंतर पूजाचंही तेच मत आलं. बट येस, मैत्रीसाठी हा सिनेमा केला आणि खरंच खूप उत्तम सिनेमा झाला हा. आणि ह्या दोघांचं तर कौतुक करेनच, पण अ, महत्त्वाचं म्हणजे ना, आत्तापर्यंत मी अनेक भूमिका अ, साकारल्यात. प्रत्येक सिनेमाचा एक जॉनर असतो, प्रत्येक सिनेमा काहीतरी एक म्हणणं मांडत असतो. ह्या सिनेमाचं एक कौतुक असं आहे की आत्तापर्यंत आहे ना, अशा विषयात खूप कमी लोकांनी हात घातलाय.
येस.
खूप सेन्सिटिव्ह पण आहे आणि हा महत्त्वाचा सुद्धा विषय आहे. कारण आता ना डिजिटल मीडिया जेव्हा आहे, टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये आत्ता आपण आहोत. आत्ता काय झालंय ना की एक कमेंट माणूस करून जातो, पण तो त्याचं मत व्यक्त करतो, पण त्या एका कमेंटचं समोरच्या व्यक्तीवरती काय परिणाम होतो, त्याचं मनोबळ जे आहे ते किती खचू शकतं किंवा काय होऊ, त्याचा विचारच केला जात नाही.
येस.
आणि मुलींच्या बाबतीत तर आजकाल खूप गोष्टी घडतायत आणि आपण ऐकतोय.
खूपच, हो.
सो अस्मिता हे जे कॅरेक्टर आहे, माझं जे पात्र आहे, तर ती अशाच एका मुलीला रिप्रेझेंट करते.
येस, पण तुमचा असा जो चित्रपट आहे तो आम्ही बघतोय की त्यात डेट आणि असं सगळं ऑनलाईनचं वगैरे त्या पद्धतीचं आहे. सो मी आता हेच विचारेल की डेटवरनं असं विचार केला, आता आठवणीतल्या डेट्स अशा कोणत्या आहेत का तुमच्या, किंवा फसलेली अशी कोणती आहे का? किंवा असंही मी पूजाला विचारेल, पूजा <laughs> फसलेली नाही, आठवणीतली आहे
ले
खरी खरी आम्हाला सुद्धा ऐकायचंय.
खरी डेट?
नाही ग, मी डेटवर म्हणजे फारच कमी गेले. डेट डेट प्रकरण असं नव्हतं, because हा म्हणजे मी त्यातली नाहीये ज्यात मी डेट. आता समजा आता समजा कुठला मुलगा मला भेटला, आवडलं, तर मग आता आधी डेटवर जाऊया, मग बघूया पुढे रिलेशनशिपचं काय होणार, ह्यातली मी नाहीये. माझं म्हणणं आहे की जर काही फिलिंग्स असतील एकमेकांना तर आपण सिरियस रिलेशनशिपकडेच जाऊया. That was me. So डेटवर जाऊन मग ठरवू असं नाही झालं कधी.
पण आता आम्ही बघतोय की चित्रपटात की मागे लागणं हे खूप असतं.
हम्म.
असं कधी झालं एखादा फॅन किंवा असा कोणता मुलगा खूप हात धुवून मागे लागलाय, आपण सारखं नकार देतोय आणि तरीही त्याचं की नाही हे आहेच?
हा. हो. हो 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 एक झालंय, एक झालंय. मी मी कॉलेजमध्ये होते, बारावीत होते मी, आणि ते एक साऊथ इंडियन कॉलेज होतं. द दाक्षिणी लोक फार होते तिकडे. आणि अम, माझा एक ग्रुप होता. माझ्या ग्रुपमध्ये पण बरेच साऊथ इंडियन्स माझे मित्र होते. आम्ही मिक्स असा ग्रुप होता, मराठी, साऊथ इंडियन, ख्रिश्चन असे आम्ही सगळे होतो. आणि ना त्या कॉलेजमध्ये एक असा गुंडा टाईप मुलगा होता, साऊथ इंडियनच होता तो सुद्धा. सो त्याचा तो असा मुख काय म्हणतात त्याला, मुखिया होता आणि त्याचे चेले असा एक. आणि आम्ही सगळे घाबरायचो त्यांना, असं असं बापरे हा हा आला वगैरे सगळं. आणि मी खूपच साधी होते माहिती आहे अक्षय, म्हणजे मी कधी असं पण ए असं पण नाही कधी केलं. आणि त्याला मी आवडले <laughs> त्याला.
हो
आणि मला मित्र म्हणाले की तेरे को पता है वो त्या तुला म्हणजे त्याला तू आवडतेस अँड ऑल that. आणि मी खूपच घाबरले. आणि मग ते कॉलेजमध्ये सुरू झालं. मग ते मला ते माझ्या क्लासरूमच्या बाहेर ते टोळीने यायचे आणि तो असा बघायचा. तर it was very torturing for me. आणि मी घरी नाही सांगू शकले कारण परत टेन्शन घेणार सगळे. तर माझे मित्र म्हणाले की माझा पाठिंबा आहे तुम्हाला, तू चल.
येस.
मी म्हटलं हे बघ, मी आता त्याला सरळ जाऊन त्याला सांगणार की हे तू जे करतोयस ते चुकीचं करतोयस. असं करत तो एक दिवस ठरला की या दिवशी तो त्या बास्केटबॉल कॅम्पेनमध्ये ती ती गँग बसलेली होती. आणि माझे फ्रेंड्स म्हणाले आम्ही तुझ्या पाठी उभे राहणार, आपण ग्रुपमध्ये जायचं, तू बोल आणि आपण निघू, जर काही गडबड झाली तर आम्ही आहोत. आणि आम्ही सगळे हो ग्रुपमध्ये असे गेलो आणि तो असा समोर होता.
मागे कोणीच नव्हतं.
तर मी म्हटलं हे बघ, आप जो कर रहे हो ना वो बहुत गलत है, मुझे अच्छा नहीं लग रहा है. तर तो म्हणाला तर काय हां, तो म्हणाला मेरे को शादी करना है, तुमसे ही करना है, वरना नहीं करना है, तू जाके बोल दे. आणि असं तो बोलायला लागला त्या लँग्वेजमध्ये. आणि माझं असं झालं की आणि ते I was not ready for that no. आणि मी असं असं केलं आणि मी मागे वळून पाहिलं, <laughs> कोणीही नव्हतं. माझे सगळे मित्र पळून गेले होते त्या बास्केटबॉल ग्राउंडमध्ये, मी एकटी आणि तो अख्खा ग्रुप त्यांचा.
हो.
आणि म्हटलं हा ओके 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 ठीक आहे ओके, आणि मी पळून गेले.
पण पुढे काय झालं?
तीच तर खरी मजा आहे. पुढे काय झालं, एक दिवस आमचं क्लासेस म्हणजे हे संपले, वर्ग संपले आणि आम्ही कॉलेजमधून सगळे खाली उतरतोय. खाली उतरत असताना समोरून मला दिसला तो येताना त्याच्या गँग बरोबर. आणि this was the first time जेव्हा असं झालं. आत्तापर्यंत शाब्दिक चाललेलं त्याचं चिडवणं मला आणि हे पहि आणि मला दिसला तो समोरून येतोय, माझे मित्र आहेत माझ्यासोबत, आणि त्याने मला इथे धक्का दिला.
हो.
असं धक्का देतो ना अक्षय, I don't know मला काय झालं, मी जशी साधी होते कुठून तरी ते असं चीड येते ना, मी टर्न झाले, मी त्याचा हात घेतला आणि मी असा वळवला मग, आणि मी मराठीत बोलले त्याच्याशी.
होतं क्लिक. हो. ओ.
आतापर्यंत मी हिंदीत त्याच्याशी बोलत होते. मी म्हटलं पुन्हा जर हिंमत झाली आणि हात लावलास ना तर हे पाय आहेत ना ते तोडून टाकेन मी.
ओ.
हे काय वाक्य, हे पाय आहेत ते मी तोडून टाकेन आणि असं म्हणून. आणि ते सगळे घाबरले, माझे मित्र, हे काय झालं. आणि मग तो गेला, त्यांनी काही केलं नाही. त्याच्यानंतर मी लांबून जरी दिसली तरी तो पळून जायचा.
ओ.
So that was a point. मला वाटतं ना हे प्रत्येक मुलीमध्ये आहे, प्रत्येक मुलीमध्ये असतं.
मुली, हो. येस.
जेव्हा ते पेशन्स संपतात तेव्हातली तिच्यातली जी दुर्गा येते.
बरोबर बरोबर.
yes.
This was a very funny incident.
पण असं तुझ्यासोबत कधी झालं? नाही.
<laughs> नाही, कारण मी अ, मी बिलीव्हच नाही करत हे कॉफी डेट आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती. माझं असं मला पर्सनली असं वाटतं की जर तुम्हाला प्रेम असेल तर ते तुम्ही लग्नापर्यंत घेऊन गेला पाहिजे.
येस.
सो मला कोणच असं नाही भेटणार की ही माझ्यासोबत कॉफी डेटवरती आली आहे किंवा डिनर डेटवरती आली आहे.
किंवा किमान विचार असावा की
हां, की ल
हो.
लग्नाचा विचार आहे माझा.
हां, नाही तर हल्ली काय झालंय ना की आपण दोन शब्द प्रेमाने बोललो ना मुलाशी की मुलाला वाटतं चला आता कॉफी डेट आणि ह्या सगळ्या गोष्टी.
लगेच.
एक्झॅक्टली हेच कॅरेक्टर आहे फिल्ममध्ये.
हां, आणि माझं एक्झॅक्टली कॅरेक्टर आहे आणि माझे खूप कमी मित्र आहेत, जे आहेत ते मनापासून फक्त मित्रच आहेत आणि I don't believe in those things.
ओ. पण या मित्रांना विचारायला आवडेल, असं होतं ना कधी मित्रांच्या ग्रुपमध्ये एकच मुलगी सगळ्यांना आवडते, फक्त आवडणं असेल, असं कधी झालं?
हो
हो.
ह्याचं उत्तर अक्षय आणि निखिल देऊ शकतात.
हो, हे बघ किती हो आले.
नाही नाही, होतच.
हम्म, होतं.
पण मला त्यांना ब्रो कोडवर खूप विश्वास आहे. एक मुलांचा ब्रो कोड आहे, म्हणजे जर ही ह्याला आवडत असेल ना तर मग आपण नाही जायचं.
आपण नाही.
ही मैत्री, हे करेक्ट आहे.
हे आहे, हे आहे, हे करेक्ट, हे hundred Percent, हे हंड्रेड
That's what I feel.
पण हे
पर्सेंट.
Bro code असतो.
होतं की दोघांनाही एकच मुलगी आवडते,
मुलगी आवडते हो,
दोघांना मित्रांना नाही आवडत,
हो.
हा
पण एका ग्रुपमध्ये असं होतं.
ती बरोबर म्हणते.
पण एका ग्रुपमध्ये होतं.
एका ग्रुपमध्ये नाही, मग ते मग मित्रच नसू शकतात.
होतं, पण
हा.
काय होतं तुला सांगतोय.
लव्ह ॲट फर्स्ट साईट तसं होतं.
नाही नाही नाही, खूपदा होतं.
हा,
असं होतं की एकच मुलगी तीन जणांना आवडली, तर असं आमचं ठरतं, एक काम करू, तिघं तिघांच्या दृष्टीने प्रयत्न करू, ज्याला पहिली लटकेल त्याच्यातनं बाकीचे दोन माघार,
ओ ओके.
सो एकदा कन्फर्म झालं की मग
फिनिश. की मला कोणाकडनं पहिली कबुली आली पाहिजे की ओके मला अक्षय आवडतो, हे आलं प्रूफ बाहेर की बाकीचे दोन एक्झिट.
करेक्ट करेक्ट.
पण एक शेवट.
हो, पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट अशी पण असते की जर समजा आता एखाद्या मित्राची गर्लफ्रेंड असेल, मित्राची गर्लफ्रेंड असेल तर त्या मुलीकडे ना हे बहीणच्या नजरेनेच बघतात, वहिनी आणि बहीण,
वहिनी, ती वहिनी होती त्यांची.
येस
हा ती वहिनी आणि बहिणीच्या नजरेनेच बघतात, तिला कधीच दुसऱ्या नजरेने ते बघणार नाही.
मला हा
म्हणजे नाही का कुणाला.
correct correct.
आणि जर दुसरे बघत असतील ना तिसरे लोक तर त्याला तिथे ते मारतील सुद्धा.
येस
म्हणजे हे मी बघितलेलं आहे Literally,
I believe this, I believe.
yes. पण पण आता वेगळ्या धाटणीचा चित्रपट घेऊन येताना प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
मुला मुलांमध्ये असतं हे खूप सारं. हे बघ, प्रेक्षकांना मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही हा सिनेमा नुसताच मनोरंजनासाठी नाही तर एक गंभीर सामाजिक विषय देखील याच्यामध्ये आम्ही घेऊन येत आहोत.
घेऊन दे मग. हा,
तर आम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही तेरा हा हा आपल्या कुटुंबासकट तुम्ही सगळ्यांनी तेरा जूनला थिएटरमध्ये येऊन हा सिनेमा बघा आणि जास्तीत जास्त गर्दी करून बघा.
कुटुंबाने बघा, कुटुंबाने बघा.
आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. Thank you so much.
Yes, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.